Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ चार दोन तीन दोन सहा चार सहा सहा आठ. श्री हनुमान यात्रेनिमित्त होळीचागाव येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन. खटाव तालुक्यातील होळीचा गावचे ग्रामदैवत श्री हनुमान देवाचा रथोत्सव व जन्मोत्सव कार्यक्रमानिमित्त सालाबादप्रमाणे शनिवार दिनांक सहा चार पंचवीस ते बुधवार दिनांक पंधरा चार पंचवीस अखेर विविध धार्मिक व मनोरंजन कार्यक्रमाचे ग्रामस्थांच्या वतीनं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह शनिवार दिनांक बारा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी श्री हनुमान जन्मकाळ हभप ज्ञानेश्वर पिंगळे महाराज यांचे काल्याचे कीर्तन व नंतर महाप्रसाद वाटप ग्रामस्थ यांच्यातर्फे होत आहे. तसेच शनिवार दिनांक बारा चार दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजता श्री हनुमान देवाची पालखीतून भव्य मिरवणूक व छबिना कार्यक्रम होणार आहे. रविवार दिनांक तेरा चार दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजल्यापासून श्री हनुमान देवाची रथातून भव्य मिरवणूक व ग्रामप्रदक्षिणा काढण्यात येणार आहे. त्याचबरोबर शनिवारी रात्री डान्स स्पर्धा, रविवारी रात्री ऑर्केस्ट्रा, सोमवारी लोकनाट्य तमाशा आदी मनोरंजनपर कार्यक्रम, तर सोमवार दिनांक चौदा रोजी कुस्त्यांचा भव्य आखाडा होत असून यामध्ये प्रथम बक्षीस पंच्याहत्तर हजार, द्वितीय पन्नास हजार, तृतीय पंचवीस हजार आदी बक्षिसे दिली जाणार आहेत. तर मंगळवार दिनांक पंधरा रोजी बैलगाड्यांच्या जंगी शर्यती पार पडणार आहेत. यामध्ये विजेत्यांना प्रथम क्रमांक एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक एकाहत्तर हजार, तृतीय एकावन्न हजार आदी आकर्षक बक्षिसे दिली जाणार असून इच्छुकांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन समस्त यात्रा कमिटी व ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीनं करण्यात आले आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.